Hello friends, My Indian Kitchen सगळ्यांचं स्वागत आहे. मी उज्ज्वला. आज आपण बघणार आहोत भाकरीचं कटलेट. तुम्हाला माहिती आहे की भाकरी आपल्या नेहमी शिल्लक राहतात, तर तुम्ही वेगवेगळ्या भाकरीपासून रेसिपी करू शकता. आणि कटलेट म्हणजे कटलेट कसं आहे की कटलेट म्हटलं की आपल्याला कधी खाऊ होतं आणि त्यात जर भाकरीचं असेल तर एकदम पौष्टिक, मुलांसाठी तुम्ही चहाबरोबर गरम गरम सर्व करू शकता, संध्याकाळच्या वेळेला पण खाऊ शकता, पावसाळ्यात खाऊ शकता, थंड हवेत, म्हणजे कधी पण हे कटलेट तुम्ही तयार करू शकता. आणि जर आदल्या दिवशी रात्री भाकऱ्या शिल्लक राहिल्या आणि सकाळी उठून हे कटलेट केले तर एकदमच चहाबरोबर खूप सुंदर लागतात. तर पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य. दोन भाकऱ्या बारीक चिरून, त्यानंतर गाजर दोन बारीक चिरून, मटारचे दाणे एक अर्धा वाटी, कोथिंबीर अर्धा वाटी, आलं लसूण पेस्ट दोन चमचे, जिरे एक चमचा, कढीपत्ता एक चमचा, हळद अर्धा चमचा, हिरव्या मिरच्या दोन, चवीप्रमाणे मीठ आणि रवा एक अर्धा वाटी, तेल थोडंसं. तर ह्यात थोडे आपण भाकरीचे तुकडे करून टाकूया. त्याच्याबरोबरच बारीक चिरलेलं गाजर, त्यानंतर मटार, मटारचे दाणे, कोथिंबीर थोडीशी बारीक चिरलेली, त्यानंतर हळद, कढीपत्त्याची पानं पण ह्यातच घालायचे आहेत, स्मेल खूप छान येतो, चार पाच कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची दोन बारीक चिरून. मिक्सरमध्येच हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि आलं लसूण पेस्ट एक ते दीड चमच. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक पेस्ट करायचं आहे. आता भाकरीमध्ये पाण्याचा अंश असतो, पण आपल्याला त्याचा गोल गोळा करून आपल्याला फ्राय करता येईल असं करायचं आहे. अजून आपलं हे बारीकच व्हायचं आहे, थोडी ड्राय पडलेली आहे भाकरी, त्यामुळे आपण ह्यात थोडंसं पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालून हा गोळा तयार करायचा आहे. भाकरीमध्ये पाण्याचा अंश असतोच, पण तरीसुद्धा थोडंसं कोरडं लागलं तर आपण वरून पाणी घालायचं. छान गोळा झालेला आहे आपला तयार, मस्त पेस्ट झालेली आहे तयार. आपल्याला असा गोळा ह्याचा छान करता यायला पाहिजे, जेणेकरून आपले कटलेट अगदी सुंदर होतील. असा गोळा झालेला आहे तयार. तेव्हा मिक्सरमधलं आपलं भांडं खाली उतरायचं. त्यानंतर गॅसवर एक आपल्याला पॅन ठेवायचा आहे.
मिक्सरमधलं मिश्रण एका प्लेटीत काढून घ्यायचं आहे. त्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करायचे आहेत. त्याचा गोळा असा गोल चपटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर रव्यामध्ये हा कटलेटचा गोळा आपल्याला बुडवायचा आहे. असे सगळे कटलेट तुम्हाला रव्यामध्ये घोळून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये तेल टाका, ज्याप्रमाणे आपले कटलेट चांगले शालो फ्राय होतील. आणि मग हे कटलेट आपल्याला सोडायचे आहेत. अगदी पौष्टिक आहे, कुणाला कळणार पण नाही की तुम्ही यात भाकरी घातलेली आहे. पाणी घालताना थोडं थोडंसं कमी घाला, जेणेकरून आपल्याला गोळा चांगला करता येईल त्याचा. तुम्ही किती पण लहान मोठे आकाराचे हे कटलेट करू शकता, कुठल्या पण आकाराचे करू शकता. त्यामुळे तुमचे कटलेट आणखीनच सुंदर दिसतील. आणि ह्यात तुम्ही काकडी पण घालू शकता, तुम्हाला पाहिजे तर कोबी घालू शकता, ढबू मिरची घालू शकता. म्हणजे ढबू मिरचीपेक्षा सगळे सॅलेड तुम्ही यूज करू शकता. सर्व करताना तुम्ही ते दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. दोन्ही साईडला तुम्ही बघितलं की कुठेही आपलं कोटिंग सुटलेलं नाही आहे. दोन्ही साईडनी हे कटलेट भाजायचे आहेत आणि रवा लावल्यामुळे ह्याला छान गोल्डन कलर येतो.
हेलो दोस्तों, अगर आपको ऐसे और वीडियो देखने हैं तो हमारे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब कीजिए और अपने सुझाव नीचे कमेंट्स में लिख दीजिए। धन्यवाद।